आपली बॉडी ही त्रिदोषांनी बनलेली असते. आयुर्वेदानुसार वात, पित्त आणि कफ या त्रिदोषापासून आपली बॉडी बनलेली असते. या त्रिदोषांमध्ये इम्बॅलन्स झाला तर आपली बॉडीमध्ये बिघाड होतो, आपल्या आरोग्यामध्ये बिघाड होतो. तर नमस्कार, मी सावित्री आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बोलणार आहोत त्रिदोषांपैकी पित्त, वात, पित्त, कफ या त्रिदोषांपैकी पित्तदोष हा आज आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पहिल्यांदा आपण हे पाहूयात की पित्तदोष जेव्हा आपल्या बॉडीमध्ये ॲक्टिवेट होतो किंवा जास्त होतो तेव्हा आपल्याला काय त्रास जाणवतो. तर पहिलं म्हणजे डोकं दुखणं, दुसरं म्हणजे ऍसिडिटी होणं, तिसरं म्हणजे अपचन, चौथं म्हणजे गॅसेस होणं, पाचवं म्हणजे चिडचिड होणं, झोप न लागणं, सातवं म्हणजे थकवा जाणवणं. तर ही लक्षणं कशामुळे होतात? तर पहिलं म्हणजे अवेळी जेवण. जेवणाची वेळ जर तुमची फिक्स नसेल तर तुम्हाला पित्ताचा त्रास होऊ शकतो. दुसरं म्हणजे वारंवार उपवास करणे. जर तुम्ही कंटिन्युअस उपवास करत किंवा फ्रिक्वेंटली उपवास करत असाल तरीसुद्धा तुमचं पित्त दोषामध्ये बिघाड होऊ शकतो. तिसरं म्हणजे झोप व्यवस्थित पूर्ण न करणं. जर तुम्ही व्यवस्थित झोप घेत नसाल तरीसुद्धा तुमच्या बॉडीमधील पित्तदोषात बिघाड होऊ शकतो. ही झाली कारणं आणि लक्षणं. तर याच्यावर आपण उपाय काय आहेत हे पाहूयात. तर पहिला उपाय म्हणजे धन्याचं पाणी पिणं. आपल्या स्वयंपाकघरात जे सहज अवेलेबल असतं असे धने जे आपल्या बॉडीसाठी शीतगुणधर्मी आहेत ते आपण रात्रभर पाण्यात भिजत ठेवून सकाळी ते पाणी पिल्यानंतर आपलं अपचन किंवा पित्त आपल्याला होत असेल तर ते कमी होण्यासाठी मदत होते. कारण याच्यामध्ये शीतगुणधर्म असल्यामुळे आपल्या बॉडीमधील उष्णता कमी करण्याचं काम करत असतं. दुसरं म्हणजे आवळा. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सीचं प्रमाण जास्त असतं, तसेच अँटीऑक्सिडंट तसेच पित्तशामक गोष्टी याच्यामध्ये असतात. त्यामुळं जर आपण रेग्युलरली सकाळी उठल्यानंतर आवळ्याचा ज्यूस घेतला तर आपल्या बॉडीसाठी तो उत्तम ठरतो. तिसरं म्हणजे लिंबू. लिंबू हा आपल्या बॉडीमध्ये अल्कलाईन वातावरण तयार करण्याचा प्रयत्न करतो आणि त्याच्यामुळं पित्त, आपल्याला ऍसिडिटी किंवा पित्त होत असेल तर त्याच्यावर 100% गुणकारी आहे. चौथं म्हणजे सगळ्यात साधा आणि घरगुती उपाय सहज आपण करू शकतो असा म्हणजे तांदळाची पेज. तांदळाची पेज याच्यामध्ये खूप सारे न्यूट्रिशन्स असतात, स्टार्च असतं जे आपल्या बॉडीमधील उष्णता किंवा पित्त कमी करण्याचं काम करतं. त्यामुळे आपण तांदळाची पेज घेऊ शकतो, ज्याच्यामुळे आपलं पित्त कमी होण्यासाठी किंवा अपचन कमी होण्यासाठी मदत होते. पाचवं म्हणजे तुळशीची पानं. तुळशीच्या पानामध्ये जे इजोनॉल नावाचा घटक असतो त्यामुळे आपलं पित्त कमी करण्यासाठी मदत होते, कारण हा घटक पित्तशामक म्हणून ओळखला जातो. आपण तुळशीच्या पानांचा काढा घेतला तर आपल्या बॉडीसाठी खूप हितकारी ठरतो, त्यामुळे आपण पित्त कमी करण्यासाठी तुळशीचा काढाही घेऊ शकतो. सहावा घटक म्हणजे कोकम. कोकममध्ये शरीराला थंडावा देणारे घटक असतात, ज्यामुळे आपल्या बॉडीमधील पित्त कमी होतं किंवा अपचनाचा त्रास असेल तर तो कमी होण्यासाठी मदत होते. त्यामुळे आपण कोकमचा सरबत घेऊ शकतो, ज्याच्यामुळे आपल्या बॉडीमधील पित्त दोष कमी होण्यासाठी मदत होते. तर हे एवढे आपण 6 उपाय पाहिलेत, तर नक्कीच ह्याचा तुम्ही वापर करा. तर याच्यामध्ये एक बेस्ट प्राणायाम आहे, तो सुद्धा आपण करू शकतो, ज्याच्यामुळे आपल्या बॉडीमधील उष्णता किंवा पित्त कमी होण्यासाठी मदत होते. त्याचं नाव आहे शीतली प्राणायाम. शीतली प्राणायाम हा आपल्या बॉडीमधील उष्णता कमी करण्यासाठी मदत करतो, त्यामुळे तोही आपण करू शकतो. तर आपण हे सारे पित्तावर उपाय पाहिलेले आहेत. जर तुम्हाला व्हिडिओतली माहिती उपयुक्त वाटत असेल तर तुमच्या प्रियजनांसोबत शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.